Good morning friends, welcome to the new vlog. सकाळी सकाळी बनताय नाश्ता, त्याच्यामध्ये आहे उत्तप्पा. कोणीतरी छानपैकी टोकांसोबत खेळायला चालू केलंय. व्हेरी गुड बेटा, शाबाश. आणि हे काय ऑलरेडी प्रिपेअर झालेले एक दोन उत्तप्पे. पूजा, काय दिवस आहे?
रविवार.
नाही, आज आपल्याला काय करायचंय?
काय करायचं?
अहमदाबादची पॅकिंग.
हा, ते दुपारी आता करायला घाल तसं काय, ते काय तिकडेच कपडे काढले, सगळे पॅकच करायचे.
वेळ कमी आहे, काम खूप आहे ना.
हा.
काल रात्री झोप पण फ्रेंड्स त्या सगळ्या प्रॉब्लेममुळे उशिरा झाली. बघू आता सोसायटीवाले काय कॉल घेतात आहे किंवा काय ते.
ते टाकलंय व्हिडिओ मध्ये.
हा नाही, एकदम छोटी क्लिप टाकली त्यामध्ये.
व्हिडिओ मध्ये टाक.
आपल्याला त्या ब्लॉगमध्ये ते नको जास्त करून, थोडंसं उगाच डिस्टर्ब व्हायला होईल तुम्हाला पण. तर काही असेल तर मी नक्की कळवेल आणि असणारच आहे, आपल्याला करायचंच आहे आता, बस झालं करायचं. नंतर सविस्तरपणे बोलू त्याबद्दल. आता दिवस कंटिन्यू करू.
शर्ट आहे.
हम्म
त्यानंतर का घेतलेलं ब्लॅक कलरचं उलनवालं टी शर्ट आहे.
हम्म
आणि बाकीचे तर टी शर्ट ऑलरेडी सगळे तुझ्याकडे आहेतच.
हा मग
मग कशाला काय घ्यायचंय?
मग काहीतरी बघायला जायचंय झुडिओमध्ये. आणि ते काय माहितीये, काहीतरी बघायला जायचंय बोला समज.
नाही, मला सांगावं लागेल. झुडिओमध्ये जायचं तर मला पण यायचं.
मग चल.
आता झोपले भाव्या.
मग उ- उशीर होतो, मग आपल्याला रात्री निघायचंय.
मग बॅग पॅक करण्यासाठी कपडे काढ ना पहिले तुझे तू.
आता एवढे सगळे कपडे त्याच्यामधून माझे ते कालचेच कंटिन्यू कर, जास्त काय माझं हे नाही.
त्याच्यात सगळे धुवायला गेलेत कपडे आतमध्ये.
हम्म, आता बघ, पण तुला यायला उशीर होणार असेल तर मी माझं करून येतो. का जायचंय का कन्फर्म?
जायचं, इंटून मध्ये जायचं, जोगेश्वरीच्या झुडिओमध्ये जायचं.
मी कसं विचार करतोय तर तुझ्या तुझ्या साईडच्या फॅमिलीकडे मी पहिल्यांदा चाललोय, बरोबर? हाफ पॅन्टवरती राहायला मला नाही बरोबर वाटणार आहे. खरं नाही बरोबर. हाफ पॅन्टवरती कसं म्हणजे ना, गुडघ्यांच्या
कुठे माझं डोकं फोडू मी, कुठे फोडू?
कशाला म्हणजे थोडं चांगलं पण वाटेल तुझ्या घरात थांब थांबलो वगैरे तर. जरा जॉगर्स पॅन्ट असेल तर यूज घरा म्हणजे घरात यूज करणार आहेस तेवढ्यासाठी नाही, नंतर पण तर वापरणार.
तू ते फक्त तेवढ्यासाठी घेतोय सहज, नंतर घालत नाही.
जर नंतरला बाहेर गेलो सकाळी मॉर्निंग वॉकला वगैरे, आता हळूहळू रुटीन मॉर्निंगलाच चेंज होतंय. झालं तर तेव्हा, किंवा अजून पण कुठं बाहेर गेलो तेव्हा पण यूज करता येईल. I should start from this ना, it should look good, थोडं डिसेंट वाटेल. मग काय संध्याकाळी जायचंय झुडिओमध्ये? हा, मग आता नको जाऊ, ठीक आहे.
हम्म. आता कपडे काढ तुझे.
कपडे काढू.
ते वाले ते जे तिकडे घेऊन जायच्यात ना, तीन दिवस आहेत ना, बघ बघू.
हम्म बघ <laughs>
आणि उद्या सकाळी आपण उतरणार, उद्याचे कपडे परवा.
पण तिकीट आपली अजून पीक्यू वरती आहे. तर फ्रेंड्स, आपल्याकडे दोन दोन तीन तीन बेबी झोपून गेलेत. एक बुगुडी, एक कुक्कू आणि एक बीबी. तुझ्या आणि बुग्गूचे कर पॅकिंग, मी पेट्रोल टाकून येतो. ओके, आता तव्याचा तुला लागत राहिलं पाहिजेलच आहे काय ना काय. चला, संध्याकाळी बाहेर जायचं, त्यासाठी आपण जाऊन पेट्रोल भरून येऊया.
साडे.
चला, thank you. We are here in Zudio friends. माझ्यासाठी मी आता पॅन्ट्स बघून घेतो. अशा काय टाईपमध्ये मी पॅन्ट्स बघायला ट्राय करतो, पण दुसरं कलेक्शन आहे. तर फ्रेंड्स, आतापर्यंत एवढं काय आपण सिलेक्ट केलंय, दोन पॅन्ट, टी शर्ट वगैरे. तेव्हाच आपल्याला ब्रो भेटलाय. ब्रोचं नाव Akshay.
अक्षय विचारे.
Nice to meet you Akshay.
मराठीमध्येच करतो, मराठीमध्येच.
हो हो, सेम सेम सेम. अच्छा, तू पण मराठीमध्येच?
हो, मराठी, आपलं मराठी पहिलं.
ओके. हम्म हम्म बेस्ट आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे. शॉपिंग करायला सोबत.
हो हो, thank you.
All the best bro. Thanks thanks. Okay, तर फ्रेंड्स, दोन पॅन्ट एक टी शर्ट सिलेक्ट केलाय. जाता आता आपण बुकूसाठी एक ज्यूस घेऊन जाऊ फ्रेंड्स. एक द्या ना ज्यूस पार्सल. बर्फ मत डालो, साधा आहे. शक्कर डालो भाई. हा, एक पार्सल. Thank you. ते घाबरवते का घरी आल्या आल्या बटूक?
काय आणलं?
दोन पॅन्ट एक टी शर्ट आणले.
हे काय आणलंय? ज्यूस कसला?
ते तुझ्यासाठी आणले, मोसंबी ज्यूस.
त्यापेक्षा
हे बघा फ्रेंड्स, फुल पॅन्ट आणि टी शर्ट. म्हणजे जरा कॉन्फिडन्स असेल आता, जरा फॅमिली मेंबर्स असतील दुसरे, तर बसायला, वावरायला, बोलायला जरा क्लोदिंग व्यवस्थित असेल अशा टायमाला तर जर आपण कॉन्फिडेंटली राहू शकतो सगळ्यांमध्ये. बेटा, ते प्यायला आणलंय बुग्गू, प्यायला आणलंय. वन सेकंड बुग्गू, ते तुलाच प्यायला आणलंय बेटा, तसं फेकू नको तो ज्यूस. बुग्गू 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 बुग्गू, कपड्यांवरती बुग्गू. ब- थांब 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 थांब, तुला ग्लास देतो मी, तुला ग्लास देतो बेटा. बेटा ग्लास, ग्लासात देऊ तुला? दे. Thank you बेटा. थोडक्यात फुटला असता ना बेटा हे, तुला ओरडा पडला असता मग डॅडाकडून, समजलं? हे घ्या.
मला नको, मला नको. मी मेथी मी नंतर पिते.
Puja, तुझ्यासाठी ज्यूस आणलाय, माझ्यासाठी.
मी मेथीचा लाडू खाल्ले आता, मी नंतर पिते. मी नंतर पिते, पण मी नंतर पिते. मी मेथीचा लाडू खाल्ला, सिरियसली खाल्ला.
कडू झालाय काय? नाही आवडला का रे बेटा? कडू आहे ना? साखर टाकू? खरंच हा ज्यूस इतका बेकार कडू झालाय ना, त्याला म्हटलेलं मी तरी, भैया इसमें शक्कर डाल के दो, कडवा नहीं लगना चाहिए. आता जर मग कोणाला हिंदी पण समजत नसेल तर मग काय.
बेटा फ्रेंच पप्पी घ्या, फ्रेंड बुकूकडून पप्पी घ्या. अरे वा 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 वा. बेटा, आज आपण बाहेर जाणार आहे ना रात्री? कुठे जाणार आहे? कुठे जाणार आहे तुला नाही माहिती? कोणी पाडले ती स्लेट खाली? भाव्यानी पाडली. भाव्याला ओरडू का पाडली बेटा तू खाली स्लेट? तत देऊ तुला? तुला तत पाहिजे? हं? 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 तत पाहिजे. आता बघ, साखर टाकले. दोन्ही हातात पकड, दोन्ही हातात पकड. डॉल ठेवून दे, डॉल ठेवून दे. हे घे. नाही नाही, मी केलंय, मी केलंय, मी सगळं केलंय. हा, हे घे, दे. पी ना, पी. टेस्ट कर ना बेटा, टेस्ट कर आता. हे घे टेस्ट.
नाही ना, हे वालं इथून इथून एक थोडस एवढं एवढं, हे बघ, एवढं एवढं इथून आणि सेम एवढं इथून.
हम्म हम्म त्यापेक्षा तू झाली तर बरं होईल.
अल्टर नाही नाही, मला तेवढा वेळ नाही, मला आवरायचं पण आहे.
अरे मग असं कसं? मी का मी का काय वर खाली माप सांगितलं तर कसं होणार?
सरळ स्ट्रेट लाईन मारून आणायचे बस, बाकी काय नाही. एवढं एवढं अल्टर करायचं पण लगेच द्यायला.
ते माफ कर तेवढं कशाने तरी. आता अल्टर कडून लगेच भेटणार ते.
हो, मी तेच तर बोलते तुला, लगेच त्यांना बोल द्यायला.
ज्यूस पिला नाही ना मग फे फटके आहेत माझ्याकडून, समजलं? ज्यूस पिला नाही की फटके आहेत.
हे बघ, दिसतंय?
पूजा पूजा ज्यूस पिऊन टाक. हम्म काय दिसतंय? आणि रात्री बाराची ट्रेन आहे बोरिवलीवरून, सहा होत आले अजून. बुकूची झाले माझ्या आणि पूजाचीच Packing बाकी.
दिसलं?
हम्म
जा तू आत्ताच जा यार, तू नाही तर जाशील आठ वाजता.
मी मम्मीचं टाकून येतो ब्लाऊज शिवायला. तुला ज्यूस देऊ? देऊ का? देऊ का रे बेटा? मी साखर टाकले त्याला आता. कुणाकडून आणू हे?
समोर ते कोणते अल्टर करनेवाले असतात ना, त्यांच्याकडून आण.
हात ये, हात ये. चल, मी बाहेर चाललोय. आपण नंतर जाऊया खाली. जा, बाय बेटा. ज्यूस पिऊन घ्या. हा, साखर टाकली बेटा आता त्याच्यात. Thank you. खूप दिवसानंतर फ्रेंड्स आपले वडापाव. अल्टरचं अल्टरचं कुठेच भेटत नाहीये, इथे पण नाही. अजून दोन तीन शॉप बघितले, नाही होते. आता तिला त्यात आजच्या आजच पाहिजे ना, शोधावा लागेल प्रॉपर शॉप त्याचा. इकडे पण नाही. Friends, finally we found a shop, found a tailor shop जिथे अल्टर करून भेटतंय. थोडा वेळ लागला शोधायला, बट लकीली भेटला. झालं फ्रेंड्स अल्टर करून, ते पण जस्ट दहा रुपये मध्येच आणि लवकर पण झालं. दहा दहा मिनिटं पण नाही लागले हार्डली त्याला.
थांब, आलो आलो आलो. तुझं ते काय बोलले
अरे ते कुकू यादव आले होते. तेच त्या माणसाचं.
कालचं मॅटर, मी जाऊन भेटतो त्यांना. बट सपरे वडापाव त्या ह्यांच्याकडून घेतलंय का ताईकडून?
हे काय आहे? किती रुपये?
किती वाटतं तुला?
दहा रुपये.
हा दहा रुपये.
एवढीशी शिलाई मारायला दहा रुपयेच घेतात. काय ग सारखी किरकिर लावलीये.
काय आला तू ज्यूस नाही पिला ना? बॅग पॅकिंग चालू केली आहे, पण एका माणसाची ऑलरेडी झाली आहे ना. तुझी बॅग कुठे आहे? तुझी बॅग कुठे आहे? हम्म बाव्याची बॅग पॅक झाली आहे ना. कोणी गेली? कोणी गेली बॅग पॅक? तू गेली? मग मम्माला thank you बोल. Puja तुला thank you करते.
Thank you.
बेटा कपड्यांवर पाय ठेवतात. सॉरी बोल कपड्यांना. कपड्यांना सॉरी बोल. कसं आहे झालं? ह्यात पण वेगळाच रिॲक्शन.
किती कडू आहे हर्ष.
मी साखर टाकली दोन चम्मच सरत.
पी अजून पीत आणि बिया पण त्याच्यात दळल्यात.
आणि जरा भैया जरा बोललेलो यार, कडवा तो नाही रहेगा.
हा तसंच लागतंय अजून कडू कडू ते.
जाऊ दे, मी त्याला वेस्ट नाही होऊ देणार. हे मीच पिऊन टाकतो.
मी पिते हर्ष. कडू आहे ना? कडू आहे ना?
ते पपईचा आपण पिलालो ना पानाचा रस, त्याच्यापेक्षा दोन स्टेप कमी असेल, पण खडूच आहे. साखर टाकली तरी पण. खरं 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 सेम बेकार आहे बघा. साखर पण दिसते याच्यात, पण तरी.
झालंय आता पॅकिंग सर्व.
हम्म
ओ शिट, मॅक्सी राहिली टाकलीस.
वेळ कमी आपल्याकडं आणि काम जास्त आहे. तिकडची एक एक स्टेप बघणं चालू आहे साम्याची, आणि इथे करणं चालू आहे. तर एवढं सगळं आपण सकाळपासून धावपळ चालू आहे, कालपासून घाई चालू आहे गुजरातला जाण्यासाठी. आपलं सगळं पॅकिंग, बॅग पॅक्स वगैरे सगळं रेडी आहे. घा स्वेटर घालून निघायचं ते पण रेडी आहे. आणि काय झालंय Puja?
Ticket cancel झाली.
तिकीट्स कॅन्सल, तिकीट्स कॅन्सल झालेत फ्रेंड्स आपले. Your tickets are not confirm. Message आत्ता आलाय साडेआठचा, जे की ट्रेन आपली बारा साडेबाराची आहे. वेटिंग लिस्ट वन आणि टू वरती आपला नंबर होता P Q W L. But P Q W एलचा आपण ऐकून होतो वीस पंचवीस पर्यंत किंवा वीसच्या आत असले की होऊनच जातं. बट हे तर वन आणि टू वरती होतं, आपण बघितलं, बट तरी नाही झालं. Very unfortunate. आता
तेच विचार करते यार. काय फायदा? हा मी दाखवते ना.
एवढंच नाही तर आपण रिटर्न तिकीट पण बुक केलंय सोळा तारखेला. बघू आता दुसरा काय रस्ता निघतो का. बस वीस नाही तुला जमणार?
कसं जाणार बसने? प्रॉब्लेम झालाय, तिकीट कॅन्सल.
काय माहिती, तेच तर बोलते. आता मेसेज आलाय, आता मेसेज आलाय. काय पण आता काय करायचं? पॅकिंग बिकिंग सगळे रेडी आहे. आहे बसेस आहेत, हर्षने बघितल्या बसेस, पण प्लेस काय कुठे टाकायचंय? हे कशावरून बघतो? रेड रेड बस. ऐक ना, रेड बस वरून आहे ना,
रेड बस, हा हा. हा, रेड बस वरून काय?
मग तस रेड बस वर थांब एक मिनिट भाव्या, रेड बस वरून आहे ना हा तिकीट बघतोय.
बोल बोल. म्हणजे आतमध्ये तुम्हाला दोन डबल सोफा भेटेल.
डबल
असं.
ठीक आहे, चालेल. मग तिथे गेल्यावर ना, तिथे गेल्यावर कॉल करते.
बोललं मग किरण.
आमचं जसं पण सगळं आम्ही रेडी आहोत, फक्त काय बॅगा उचलायचे, निघायचंय.
हा हा हा, असंच कर मग, निघा तुम्ही आणि कॉल कर मग तिथे जाऊन.
ठीक आहे.
काय रडगाणं चालू आहे बेटा? अयो, ठीक आहे बेटा, ठीक आहे बेटा.
कुठे आपटलं? इथे आपटलंय, इथे आपटलंय, इथे आपटलंय, लागलं इथे.
कुठे लागला? कुठे लागला?
ए हे आ
मी मारलं, मी मारलं.
ए आ
अरे
त्याला मार, त्याला मार.
त्यात केलं बस बस.
बस मारलं. गोष्टीवर ना काही ना काहीतरी येतच येतं मध्ये मध्ये.
ब- मस्त ट्रेनने गेलो असतो किती बरं झालं असतं.
बघा ना, येतानाच होईल की नाही काय माहिती, नाही तर तेव्हा पण बसने.
होय, बघू बघू.
आ मी तर जनरल मधून येईन मग.
ये मग एकटीच आहे जनरल मधून, आम्ही स्लीपरने येऊ.
बाबाला घेऊन येणार मी. बुगू माझं बुगुडे, छोटेसे बाल, स्वतःच्या बाल लय रडकं झाले आता.
आपण अ, बाहेर आलो होतो फ्रेंड्स बस चेक करायला कुठं भेटेल. तर दादा आहेत आतमध्ये बसलेत, ते बोलले तिकडच्या पेक्षा बेटर आहे. जसं स्वातीताई पण बोलल्या की बोरिवलीवरूनच आपल्याला प्रॉपर बस भेटेल, मग फेअर पण इकडच्या बदले तिकडे थोडं कमी असेल आणि प्लस आपल्याला बसेसचे चान्सेस पण खूप आहे तिथं भेटण्याचे. तर बघू आता मग इथं नको, आपण बोरिवलीला जाऊन बस पकडूया, कारण की इथून ते बोलतात फक्त जे ऑनलाईन तिकीट्स बुक केलेले आहेत तेच फक्त त्यासाठी तिथं बस थांबते किंवा डायरेक्ट पकडू शकतो आपण इथून. घरी पोहोचलोय फ्रेंड्स आणि निघण्या अगोदर आपण करून घेतोय डिनर, ज्यात एक खिचडी आणि चटणी. आपली कॅब पण आहे ना ती ही वाली.
पण हे मला जास्तच मोठं आहे ना.
हम्म.
बघूये,
बेटा तुला कोणतं बरोबर वाटतं, हे की हे वाला?
मोठं आहे बघ.
तिला तर झोपायचंच आहे, उलट कम्फर्टेबल असेल.
हे हे बरोबर आहे.
हा, हात पण त्याच्या आत राहतील पूजा, हात पण त्याच्या आत राहतील. हो, चांगली झोप येईल.
तुझं ब्लँकेट घेणार आहे हर्ष दुसरं वाला पण.
तरी हात गार पडतात यार.
हे बघ, हे आता गोलूला येईल.
टाईट झालं बेटाला हे.
हे घालायचंय, फायनल आहे. तर असा होता आजचा दिवस आमचा पॅकिंग मधला आणि थोडासा रिलॅक्स मधला. तर आता आमची फायनल पॅकिंग झाली, आता आम्ही निघतो. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. Take care, bye bye, good night.
हा फ्रेंड्स, बघा फ्रेंड्स, इतका वेळ दिला फ्रेंड्स आजचा आपला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
आणि बाब्याचं नवीन स्वेटर बघा.
Thank you so much for watching. Take care, bye bye. उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण बघू फ्रेंड्स, आपण बोरिवलीला किती वाजता पोहोचलो, इथून परत इथून अहमदाबादला किती वाजता पोहोचलो, काय केलं आपण अहमदाबादमध्ये पहिल्या दिवशी जाऊन. ओके, काय आलं? चैन लावून पाहिजे. बाय बाय फ्रेंड्स, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तू हे स्वेटर घालणार आहे?